नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नाशिकमध्ये सभेसाठी येत आहे. अख्ख्या जिल्हाभरातून नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातून त्यासाठी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सामान्य नागरिक त्या ठिकाणी येत आहे. आता आपण भारतीय जनता पक्षाच्या जुन्या नाशिक मंडळाच्या एका बसमध्ये आहोत आणि आपल्याला दिसत असेल का महिला असो, पुरुष असो, ज्येष्ठ नागरिक असो, हे सर्व मोदी साहेबांना ऐकण्यासाठी जात आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी सागर धर्माधिकारी, जे मंडळाचे सरचिटणीस आहे, ते आहे. सर, तुमचे Deshdootच्या डिजिटलमध्ये स्वागत आहे. काय भावना आहे तुमचे? मोदी साहेब बरेच दिवसानंतर येत आहे, म्हणजे जानेवारीला युवा महोत्सवासाठी आले होते, आता निवडणुकीसाठी प्रचारासाठी येत आहे. काय भावना आहे तुमची?
आता सर्वांना माहिती आहे की देशाचे सगळ्यात लोकप्रिय प्रधानमंत्री म्हणजे आदरणीय नरेंद्रजी मोदी आहेत आणि मोदींच्या या प्रचार सभेला 1 ते 1.5 लाख किंवा त्यापेक्षा जास्त लोकांची संख्या या ठिकाणी येणार आहे. मोदीजींच्या नेतृत्वात देश प्रगतीचे नवीन नवीन आलेख उंचावतो आहे आणि मोदीजींना ऐकण्यासाठी या देशातील अगदी आपण पाहू शकतो लहान मुलं सुद्धा, आबालवृद्धांपासून लहान मुलांपर्यंत आणि सिनियर सिटीजन देखील या ठिकाणी आहेत. याचाच अर्थ बचपन से पचपन तक अतिशय लोकप्रिय असं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आहे. आमच्यासोबत आमच्या मंडळाचे अध्यक्ष भास्कर घोडेकर आहेत, उपाध्यक्ष नाना सूर्यवंशी आहे, SC मोर्चाचे आमचे.
ऐका ना, आता मोदी साहेबांनी यंदा 400 पाराचा नारा दिला आहे, त्याबाबत सांगा.
मोदीजींचा 400 पारचा नारा हा अजिबात चुकीचा नाहीये. इनफॅक्ट आमचं तर असं मत आहे भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकाऱ्यांचं की आम्ही 425 ते 430 पर्यंत भाजपा आणि भाजपाचे सहकारी पक्ष हे पोहोचतील. कारण दक्षिणेत देखील आज मोठ्या प्रमाणात जे आपण बघतो की सनातन आणि हिंदूंचं खच्चीकरण होतं, दक्षिण भारतात देखील मोदीजी आणि भाजपा पोहोचेल. उत्तर भारतात तर आम्ही आहोतच, महाराष्ट्रात देखील आम्ही 42 ते 44 जागा आरामात जिंकू.
यांचं म्हणणंच आहे का मोदी साहेबांनी जे 400 पारचा नारा दिला आहे त्याच्याही पुढे जाऊ. जुने नाशिक भारतीय जनता पक्षाचे मंडळ अध्यक्ष आपल्या सोबत आहे, ज्येष्ठ नागरिक आहे. सर, तुमचा Deshdoot मध्ये स्वागत आहे. काय भावना आहे तुमची? बोला.
बोला.
तुमच्या भावना सांगा.
हा, माझ्या भावना अशा आहे की मोदी साहेबांनी जी काही कामं केली त्यापैकी राम मंदिराचा प्रश्न, 370 कलम, त्यानंतर हे का 3 तलाक, हे असे सामाजिक आणि श्रद्धेशी आणि आपल्या धार्मिक भावनेशी जुडलेले प्रश्न असल्यामुळे या लोकांचा चांगला याच्यावरती विश्वास आहे मोदी साहेबांवरती. 80 कोटी लोकांना दिलेलं फ्रीचं धान्य, करोना काळामध्ये केलेली मदत, गोरगरिबांना केलेले जनधनच्या माध्यमातून दिलेली मदत, निराधार महिलांची मदत वगैरे, त्यामुळे नाशिकमध्ये जास्तीत जास्त हा जो आहे स्लम भाग आणि हातावर काम करणारे कष्टकरी शेतकऱ्यांचं असल्यामुळे या लोकांना जास्त दिलासा मिळाल्यामुळे साहजिकच आहे सर्व लोकांचा कल हा मोदी साहेबांकडे आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मोदी साहेब भरघोस मताने नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही मतदारसंघामध्ये निवडून येतील अशी कार्यकर्ते म्हणून आम्ही जी धावपळ करतोय त्यातून आम्हाला शाश्वती आहे की आम्ही मोठ्या संख्येने निवडून या.
आता जे दोन मतदारसंघांसाठी साहेब येत आहे, त्याच्यात एक शहरी भाग आहे म्हणजे नाशिकचा आणि एक दिंडोरीसाठी आहे. दिंडोरीमध्ये कांद्याचा प्रश्न मागील काही काळापासून गंभीर आहे, त्याबाबत काय बोलू?
कांद्याचा प्रश्न जो आहे तो कांद्याचा प्रश्न बोलायचं म्हणजे जर आपण मागच्या सरकारपासून सगळी जर बाजू बघितली, जवळजवळ या सरकारने 8 वेळा कांद्याला भाव मिळवून देण्याचा प्रयत्न केला, परंतु आमचा जो विपक्ष पक्ष आहे या देशातला तो त्यावेळेस काय करतो, सर्वसामान्य नागरिकांचा प्रश्न घेऊन विरोध करतो की टमाट्याला भाव वाढले, कांद्याला भाव वाढले. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा मारक जर कोणी असेल तर हा विरोधी पक्ष आहे असं या ठिकाणी आम्हाला वाटतंय.
यांचा सरळ सरळ आरोप आहे का विरोधी पक्ष हा खोटा प्रचार करून मोदी सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहे. मात्र सामान्य जनता, शेतकरी यांना सगळं माहित आहे का मोदी सरकारने काय केलं आहे.